हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणसाल कुठे चालले, तर यांच्या डोक्याचं एम आर आय करायचं आहे, त्यामुळे आम्हाला जायचं होतं. त्यासाठी आधी मम्मीकडे जायचं होतं, कारण यांच्या हाताला लागल्यामुळे यांना गाडी चालवता येत नाही आहे. तर त्यासाठी म्हटलं आधी मम्मीकडे जाते, तिथं थांबते आणि तिथून पुढे जातो, कारण इथं करत नाही आहे. त्यामुळे आम्हाला दुसरीकडची चिठ्ठी दिली होती डॉक्टरनी, त्या दवाखान्यातली, तिथे जायचं होतं आम्हाला. तर भाऊ आला नेला होता आणि आदल्या दिवशी पण दवाखान्यात जायचं होतं, तर झाला होता असा कुठं ना. तर हे बघा, हे दवाखान्यात नेण्यासाठीच आले होते यांना, पण फाईल होती ना ते श माझा नंदेचा मुलगा त्याच्या पुस्तकांसोबत तो त्याकडे नरवणेला घेऊन गेला आणि आम्ही इथं आल्यानंतर न बघितलं तर ती फाईल आणायला सासरी गेलो, त्यामुळं उशीर लागणार लागणार होता यायला. एक दीड वाजले असते त्यांना. तर इथं ह्यांना थांबणं जमणार नव्हतं, कारण आमच्या घराचं काम सुरू आहे, म्हणजे माहेरी मम्मीच्या घराचं काम सुरू आहे, त्यामुळे तिथं याची गरज लागणार आहे, कारण एकटा सगळं बघणार असतो त्यामुळं. तर ह्यांना म्हटलं मग जावा तुम्ही, नंतर ना आम्ही कोणाला तरी नेईल. हे म्हणतो थांबतो म्हणून, पप्पा पण म्हणतो थांबव थांबू दे, पण फाईल कधी येईल, म्हणजे माझे सासरे फाईल कधी घेऊन येतील याच्यावर सगळं अवलंबून होतं. त्यामुळं म्हटलं जावा, उशीर लागल, मा आमच्यामुळं एखादं काम थटून नको आणि कधी भेटते जायला कधी नाही, कारण जाणं आपल्या हातात असतं पण येणं नसतं. त्यामुळे आम्ही फोन केला तर ते तिथंच होतं आणि ते म्हटलं उशीर लागल, त्यामुळे म्हटलं या दमानं, उगाच घाई नको करायला. तर गाडी चावी राहिली होती त्यांच्यावरती, मग मी आले, कारण मी आंघोळ पण नव्हती केली, माझा अर्धा स्वयंपाक करायचा राहिलेला. तर सोनूला एकटीला बघत म्हटलं तरी मला लेट होतं, आता या दोघांना बघत करायचं म्हटलं तर मला कामच उरकत नाही असं झालेलं. तर मम्मीनं दळणही दळून दिलं होतं, कारण ह्यांना चालवा येत नाही गाडी, त्यामुळं मग म्हटले की आपदा नको व्हायला. तर तशी ती म्हणत होती तिकडेच ये, पण म्हटलं आत्ताच नाही येत, कारण ह्यांना पाच दिवसांना हॉस्पिटलमध्ये बोलवलं होतं. म्हणलं त्यांना एकदा दाखवलं नंतर मग सांगतील, आणखी गोळ्या देतील, गोळ्या पण संपलेल्या त्यांच्या. म्हटलं जेव्हा आम्ही जाऊन येईल आणि डॉक्टर पुढं काय सांगतील तेच झाल्यानंतर येईल. तर ते जाऊन आले दवाखान्यात आणि नंतरनं सांगितलं की सात दिवस, म्हणजे सात दिवसाच्या गोळ्या दिलेल्या आणि नंतरनं सात दिवसांना बोलवलं होतं. मग म्हटलं चला आता सात दिवस काही टेन्शन नाही, तर डोक्याचा एम आर आय करून पण येऊयात. म्हणूनसाठी दुसऱ्या दिवशी, ह्याच दिवशी सगळे पाहुणे पण आले होते. भाऊ गेल्यानंतरनं सासरे पण फाईल घेऊन आले, नंतरनं मावशी पण आली आणि मावस बहीण पण आली. सगळे एका दिवशीच येऊन गेले आणि लगेच गेले पण. म्हणजे मावशी संध्याकाळी आली, चार पाच वाजले असतील यायला, आणि ती वरकुटेची आहे मसोडपाशी, तर तिला माघारी जाणं काही जमणार नव्हतं, मग ती राहिली होती. आणि दुसऱ्या दिवशी निघाले होते, तीन तीन वाजता निघाले असेल. तर बघा निघाली होती, काका आणि मावशी आलेली. तर इथं पण तिची किटली आणि तिनं दूध आणलं होतं या, तर ते राहिलं होतं. किटलीमध्ये अंडे आणले होते आणि बाटलीमध्ये दूध आणलेलं, ते दोन्ही पण राहिलं होतं. तर ते मी आणायला निघाले होते. असंच होतं गडबडीत, काय समजत नाही. आणि मी तिला म्हणत होते राहा राहा, पण तिला राहणं जमणार नव्हतं, कारण अजून एक मुलगी आहे मावशीला, तिची शाळा पण बुडत होती, म्हणजे तिला तिथंच ठेवली होती एकटीला आणि घरी कोणच नव्हतं. आणि एक म्हैस आहे मावशीची, तिची पण धार वगैरे काढणं मग अवघड होतं, तरी पण त्यातनं पण ती बघायला आली होती आणि एक रात्र राहिली आणि निघून चालली होती सकाळी. तोपर्यंत मावस बहिणी पण आले होते, थोडंसं बोललं वगैरे. आणि मावशी गेल्यानंतर ती पण अर्धा एका तासानं गेले. तर दाजी आणि मावस बहीण बसले होते इथं. सगळे आल्यानंतर एकदम घर भैल भरल्यासारखं वाटत होतं. आणि सासरे आणि सासूबाई पण आल्या होत्या, त्यांना बँकेत काम होतं तर येता येता येऊन गेल्या होत्या. छान वाटत होतं, सगळे होते त्यामुळं घर एकदम भरून गेलं होतं. नंतर ना अचानकच सोनं झालं, फक्त आम्ही तिघंच. सोनूला पण खेळायला ना पोरी असते त्या, ह्या आल्या ना की मग तिला असं खेळायला असलं ना भारी वाटतं, तर ती खुश असते. एकटी एकटी बघा तिचा चेहरा कसा असतो, तशी असते तरी मी तिच्या संग खेळत असते, पण लहान पोरं असले खेळायल्यानंतर वातावरणच वेगळं असतं घरात. तर इथं चाललं होतं बघा, बसले होते दोघीजणी बाहेर. यांना ना अशी सवय नाही अशी, आम्ही कसं रानात राहतो त्यामुळं सगळं पटांगण ते पोरींना अडचणल्यासारखंच होतं खेळायला. ही छोटी असून सुद्धा इकडे एकटी राहते आणि मोठी ती तिच्या मम्मीच्याच मागं लागत असते. तर यांनी खायला आणलं तर पोरींना दिलं होतं मी. थोडा वेळ बसलो आणि त्यांचा पण निरोपाचा वेळ आला होता. नकोच वाटतं मला. त्यांना पण राहा राहा बोललो पण ते राहिले नाही, ते म्हटले नको. ते म्हटले तुमचं काय चाललंय ना, आम्ही राहणं योग्य नाही. मग ते गेले निघून. असो, येतील परत ना कधीतरी. तर ही सगळी गेल्यानंतर तर सोनूला अजिबात करमतच नव्हतं, डायरेक्ट तिला तापच आला. म्हणजे ती गेल्या गेल्याच अशी कणाणली होती ती, डोळ्यातनं त्याच्या पाणीही येत होतं. नंतर ना संध्याकाळी तर दहा अकरा वाजता तिला भरपूर असा लई म्हणजे लईच ताप आलेला आणि हातपाय गार होतं पण डोकं इतकं गरम होतं की बासच. तर सकाळी उठल्यानंतर आम्ही तिला दवाखान्यात घेऊन गेलो होतो, औषध वगैरे घेतले. तर बघू आता कितपत फरक पडतोय कितपत नाही. एकदा ना जर भोग मागं लागला ना तर सरतापुरतंच लागतो, असं झालं आहे आमच्यासोबत. म्हणजे एक आजारी असताना लगेच दुसरा आजारी, आणि पैसे काही झाडाला तोडायचे आहेत का असं झालं आहे आमच्याकडं. कमाई नाही दीड दमडीची आणि पैसे जायला मात्र इतकं मार्ग झालं होतं की बास. खायचं वेगळंच, आता भाडं आलं आहे, नंतर मोबाईलचा रिचार्ज, लय लय म्हणजे पैशाचं गणितच वेगळं. तर साहेबाकडून घेतलेलंच उरा होऊन बसलं, ते फेडायचं कधी असं झालं आहे. तर असो, तर ह्यांना टाटा बाय बाय करायचं चाललं होतं. तिची पण इच्छा नव्हती जायची, पण दाजी काही थांबवून देत नव्हतं. असं ते ते म्हटले ते दिवाळ उन्हाळ्याच्या टायमिंगला येतात आणि उन्हाळ्यात फिरतच असते सगळेजण इकडं तिकडं.
सोनू म्हणतो ते आता मला खेळाय कोणच नाही, मला जाऊ दे ना, असं चाललं होतं तिचं. दुसऱ्या दिवशी सकाळी जे सामान काय घ्यायचं होतं ते घेतलं, सोनूला दवाखान्यात घे नेलं आणि निघालो होतो. आणि भरपूर दिवसातनं मी मम्मीकडे चालली होती, म्हणजे तीन तीन महिन्याच्या वर होऊन गेला असेल. तुम्हाला माहिती आहे लास्ट टाईम मी नवरात्रीला आली होती, त्याच्यानंतरनं काय मी आली नाही. तर आले तेव्हा भरपूर अशी हिरवळ होती आणि आता बघा पूर्ण वाळून गेलं आहे माळाला, असं इतकं भकास वाटतंय की बासच. तर दोन गाड्या म्हणजे येतानाही एकाच गाडीवर आली होती आणि जाताना आमची पण गाडी न्यायची होती. तर बघा गाडी लय ताणतोय, माझ्या नवऱ्यापेक्षा लय गाडी ताणतोय. आणि मागच्याचा विचारच करत नव्हता की मागं पडतीली झडतीली काही नाही, एकदम तराट. आणि माझा भाऊ आणि दाजी म्हणजे तुमचं दाजी मागून येत होतं. आम्ही निम्मा रस्ता गाठला होता यांचा, आपलं चाललेलं हळूहळू यायचं. ऊन इतकं आहे ना त्यामुळं सगळं वाळून गेले बघा, कुठंच हिरवं असं बघायला काहीच राहिलेलं नाही. आपला माण तालुका खटाव.
नाही पहिलंच राहिलं तर.
तर इकडं सगळं वाळूनच गेलेलं आहे बघा. आपल्या माण तालुक्याला आणि खटाव तालुक्याला पाय पावसानं काही दाखवलंच नाही, त्यामुळं तोंड असं झालंय. तर ही आहे माझी शाळा.
असला तर त्या म्हणजे.
माझं सहावीपासनं जी बारावीपर्यंत शिक्षण इथंच झालेलं. आणि या सगळ्या वर्गातनं आम्ही फिरलो, या सगळ्या वर्गात बसलेलो आहे. आणि खिडकी शेजारीच आमची जागा होती. म्हणजे नंतर ना चेंज केली, जसं आम्ही आठवीला गेलो ना तसं सरांनी आम्हाला पुढच्या साईडला बसवलं, दरवाजाच्या साईडला, या मागच्या साईडला नाही बसवलं. आधी छान होती, आम्ही होतो तेव्हा छान होती शाळा, पण आता सगळा आकारच बदलून गेला आहे त्याचा. म्हणजे मुलं पट पण कमी झालं आहे आता शाळेचा आणि जास्त कोणी बाहेरच जातं, इथं कोणी येत नाही शाळेनंतर. आधी भरपूर म्हणजे ना डबल डबल आता पहिले म्हणजे पाचवीची डबल लाईन रांग करायला लागायची, सहावीची डबल लाईन करायला लागायची, असं होतं. आता काहीच अर्थ नाही राहिला शाळेला, कारण जिकडं तिकडे सगळे बाहेरच जातात शाळेला. त्यामुळं असं आम्ही छान एन्जॉय केलं या शाळेत. आमचं अकरावी बारावी इतकं खास नाही. तर आत्ता आत्ताच मला खबर लागली, तर माझा भाऊ म्हणतोय जेवर अकरावी बारावीचे इलेक्ट्रॉनिकचे वर्ग होतं ना, तिथं खाली पण एक सायन्स साईड प्रयोगशाळा लय काय काय होतं, पण त्याचं बांधकाम थांबवलं होतं, पाया भरून ठेवला होता. आता त्याचं पण बांधकाम सुरू होलं होतं आहे, आता कधी करतात काय माहिती, पण असं होईल तेव्हा पण छानच असेल. तर आम्ही तिथनं जी ह्या डोंगराच्या पायथ्याला आमचं घर आहे बघा, तर आम्हाला इतक्या लांबपर्यंत चालत जावं लागायचं. आणि आता तर म्हणजे आता रस्त्याने इतकी झाडं नाही ती, आता मोकळंच आहे सगळं बघा, सगळे पलीकडचं दिसतंय. पण जेव्हा आम्ही शाळेत जायचो ना तेव्हा इतकी मोठी मोठी झाडं होती ना, ती काहीच दिसत नव्हतं ना. आमच्याकडं घा गाडी होती, तुम्हाला तर माहिती आहे आमची परिस्थिती. माझा भाऊ बारका होता, पप्पांचं तिथं असं, त्यामुळं आम्हाला चालतच जावं लागायचं. आमच्याकडं काही गाडी घोडं नव्हतं.
आणि इतका सगळा लांबपर्यंत रस्ता आम्ही चालत, आम्हाला सोमवार ते शुक्रवारपर्यंत ताप व्हायचा, कारण सकाळचं लवकर जायचं, संध्याकाळी पण लेट सुटलं तर लवकर यायचं असं होतं. पण शनिवारी आम्ही इतकं टंगळमंगळ करत घरी जायचो ना, जिथं मोठं झाड दिसेल तिथं बसायचो असं होतं. आणि इथं इथं बघा ना हापशी आहे, तिथं येऊन पाणी प्यायचं, दुकानात तर काय खायला आणाल ती खायचं आणि मग घरी जायचं असं काम होतं. तर हा बघा आमच्या गावचा किल्ला आहे, मेहमनगड किल्ला. तर ह्याचं पण काम कधी करतात काय माहिती, होतंय हळूहळू थोडंफार सुधारणा होत चालले. आणि ही पुढं आहे ती आमच्या गावची मराठी शाळा, जिथं माझं पहिली ते पाचवीपर्यंत शिक्षण झालं होतं. पाचवीला मला तिकडं नव्हतं नेलं, कारण वरूनच नियम निघाला होता की पाचवीपर्यंत मराठी शाळेतच घ्यायचं, त्यामुळं तर माझं शिक्षण इथं झालं. आम्ही फक्त तिघी चौघीच होतो, पण असू ते कमी पैसे लागले पाचवीला आम्हाला, नाहीतर तिथं गेलंच तर परीक्षा फी ही जास्त काय काय असतं त्यामुळं. तर घरी आलो होतो.